राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कापूस पिकाला फटका बसला आहे. त्यामुळे कापसाचा दर वाढण्याची शक्यता आहे. जाणून घेऊया कापसाला दर किती लागू शकतो. त्या अगोदर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आज कापसाचा बाजारभाव सहा हजार पाचशे ते आठ हजार दोनशे प्रति क्विंटल दरम्यान आहे. ज्यामध्ये अकोटमध्ये सरासरी भाव आठ हजार दोनशे क्विंटल आहे, तर जळगावमध्ये सहा हजार सहाशे वीस क्विंटल आहे. अमरावतीमध्ये सरासरी भाव सात हजार सातशे सत्त्याऐंशी क्विंटल आहे, तर एकूण सर्वाधिक भाव आठ हजार दोनशे क्विंटलपर्यंत पोहोचला आहे. सीसीआयच्या कापूस खरेदीला मान्यतेचे ग्रहण, सत्तावीस लाख हेक्टर शेतकऱ्यांसमोर पेच. खुल्या बाजाराच्या तुलनेने कापसाचे हमी दर क्विंटलमागे एक हजार रुपयांनी अधिक आहेत. यामुळे शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्राकडे जाण्याचा कल वाढत आहे. मात्र यासाठी कपास किसान ॲपवर शेतकऱ्यांना प्रथम नोंदणी करायची असून त्यानंतर मान्यता मिळेल तर कापूस विक्रीला येता येणार आहे. त्यातच संपूर्ण राज्यात मान्यतेचा पेच निर्माण झाला आहे. कापूस खरेदीसाठी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाकडून पणन महासंघाला परवानगी. या निर्णयामुळे भारतातील कापूस महामंडळ सीसीआय आणि पणन महासंघ यांच्यात लवकरच करार होण्याची शक्यता. कापूस खरेदीसाठी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाने महाराष्ट्र राज्य कापूस पणन महासंघाला परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे भारतीय कापूस महामंडळ सीसीआय आणि पणन महासंघ यांच्यात लवकरच करार होण्याची शक्यता आहे. सध्या पणन महासंघाकडे आर्थिक निधी कमतरता असल्याने महासंघाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष राज्याचे मुख्यमंत्री यांची भेट घेऊन आर्थिक मदतीची मागणी केली. मुख्यमंत्र्यांनी या मागणीवर सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे समजते. या हालचालीमुळे दिवाळीनंतर कापूस खरेदीला प्रत्यक्ष मुहूर्त मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.